प्रकाश आंबेडकर यांनी आज बीडमध्ये नरेंद्र मोदींवर तर नांदेडमध्ये अशोक चव्हाणांवर जहरी टीका केली. नेमकं काय बोलले ऐकूयात.
modi पंतप्रधान झाले, बागलकोटमध्ये त्यांनी असणारं एअर स्ट्राईक केला, बरोबर आहे. दोन दिवसापूर्वी अमेरिका म्हणाली की आम्ही ज्या त्यांना जी विमानं दिली होती, एफ सिक्स्टीनची जी विमानं दिली होती, त्याच्यापैकी एकही कमी नाही, जेवढी दिली तेवढी आहे. नरेंद्र modi, देशाची इज्जत वाचवा, तुमची वाचवत नसाल तर देशाची वाचवा.
अशोकरावला लाज वाटली पाहिजे की ते असणाऱ्या विश्व हिंदू परिषदेचा अशोक चव्हाण हे असणारा सदस्य आहेत की नाही याचा त्यांनी पहिल्यांदा खुलासा करा.